तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला सगळ्यांनाच कढी तर खूप आवडते, त्यात जर भजी टाकले तर अगदी छान भन्नाट अशी चव येते. पण आपण जेव्हा कढी करतो तर ती फुटते म्हणून आपण लवकर गॅस बंद करतो. अगदी थोडीशी उतू आली की गॅस लगेच बंद करतो. तर त्यातलं मग बेसन जे आहे आपण घातलेलं तर ते शिजलं जात नाही, त्यामुळे कढीची चव थोडीशी बिघडतेच. पण आपण अगदी जास्त वेळ उकळून दिलं तरीसुद्धा आज आपली कढी फुटणार नाही. तर हीच कढी आपण कशी करायची ती आज बघणार आहोत. चला तर मग, नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, मी अगदी ताजं ताक घेतलेलं आहे. तर लोणी काढण्याचं, तूप करण्याची प्रोसेसचा व्हिडिओ मी मागेच अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर जाऊन तुम्ही आपल्या चॅनलला पाहू शकता. अगदी 2 ते 3 दिवसाचं दह्याचं मी ताक केलेलं आहे. 1.5 वाटी ताक आहे, अगदी आंबट अजिबात नाही, ताजं ताक आहे. तर 1.5 वाटीसाठी मी 1 चमचा बेसन त्यामध्ये घातलेलं आहे. आता विस्करच्या साह्याने अगदी मिक्स करून घेऊयात छान असं, एकही गुठळी ठेवायची नाही आहे. तर बघा, अगदी सगळं मिक्स झालेलं आहे, गुठळी अजिबात नाही आहे, तुम्ही बघू शकताय. त्यामध्ये थोडंसं लोणीसुद्धा राहिलेलं आहे, उलट छानच आता ताकासाठी, दही कढीसाठी आपल्या. तर आता आपण पहिल्यांदा वाटण काढायचं आहे. तर आता भजी आणि कढी दोन्हीचं वाटण आपण एकच करणार आहोत, अजिबात वेगळं करण्याचे काहीच कारण नाही. तर आता मी जवळपास 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे, जिरे घेतलेत आणि जवळजवळ 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता हे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. तर मी पाणी घालणार नाही आहे, तसंच वाटण वाटून घ्यायचं आहे आपण. तर आता तोपर्यंत आपण भज्याच्या पिठाची तयारी करूयात. तर 1 वाटी मी बेसन घेतलेलं आहे. आता त्यामध्ये वाटलेल्या वाटणातलं निम्मं वाटण आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आता त्यात टाकणार आहोत आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा ओवा हातावरती मी चोळून घेतलेला आहे, वास छान येतो ओव्याचा, आणि थोडीशी हळद, नंतर धने पावडर आणि अगदी चवीपुरतं मीठ, आणि अगदी हातावरती चिमूटभर बसेल असा एवढाच सोडा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. आता हे झालं भज्याचं आपलं हे सगळं मिश्रण. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण अगदी मध्यम असं मळून घेणार आहोत. जास्तही पातळ करायचं नाही, कारण ते भजी जर आपण काढले पातळ पिठाचे तर कढीमध्ये ते लगेच विरघळून जातात किंवा मऊ होतात खूप. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण जरासं घट्टसरच हे भज्याचं पीठ मळणार आहोत. इतर वेळेस जसं करतो त्याहीपेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे.
अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण थोड्याच प्रमाणात आपण करतोय. तर आता तुम्ही पिठाची बघा कन्सिस्टन्सी तुम्ही एकदा बघून घ्या. आता थोडं अजून थोडंसं घट्ट वाटतंय, अगदी थोडंसं पाणी आपण घालणार आहोत, अगदी थोडंसं. हां, आता अगदी बरोबर झालेलं आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टसुद्धा नाही. घट्ट जरी झालं जास्त तर अगदी निब्बर भजी होतात आणि मग त्यामध्ये मिक्स होत नाहीत कढीमध्ये. आता तेल तापायला ठेवलेलंच होतं मी. अगदी छोटे छोटे भजे आपण काढून घेणार आहोत, कारण कढीमध्ये भिजल्यानंतर ते मोठे होतात आणि छान असे आपल्याला हे तळून घ्यायचे. आपण दरवेळेस भजी कसे करतो तसेच तळून घ्यायचे. तर बघा आता भजी आपले थोडेसे रंग बदलायला लागलेला आहे. दोन बॅचमध्ये आपण आता भजी तळून घ्यायचे. तर बघा आता हे भजी आपले चांगले तळून झालेत. आता आपण ते काढून घेऊयात. तर बऱ्याच जणांना कढी करायची जर म्हटली तर थोडंसं टेन्शनच येतं की फुटल्यानंतर ती चांगली लागत नाही. एका बाजूला पाणी, एका बाजूला दह्याचं घट्टसर साईसारखं येतं, त्याच्यामुळे ती कढी अजिबात चांगली लागत नाही. पण आज आपण अशी करणार आहोत की जास्त वेळ उकळून देऊनसुद्धा ती फुटणार नाही. तर बघा आपली भजी तयार झालेली आहेत. लगेच आपण आता कढीला फोडणी देऊया. तर मी स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. आता कढीसाठी तुम्ही स्टीलचं भांडं वापरा फोडणीला. 3 ते 4 चमचे मी तूप घातलं आहे, तुम्ही तेल घातलं तरी चालेल. नंतर आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की जिरे घालायचे, नंतर हिंग आणि कढीपत्ता. आता कढीपत्ता त्यामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे, म्हणजे कढीपत्त्याचा सुद्धा अर्क खूप छान लागतो कढीमध्ये. कढीपत्ता अगदी महत्त्वाचाच आहे. आणि आता त्यामध्ये आपण वाटण वाटलेलं जे राहिलेलं होतं ते सगळं वाटण आपण त्यामध्ये घालणार आहोत. आता हे त्या तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर ह्या फोडणीमध्ये तुम्ही अगदी 2-3 मेथीचे दाणे टाकले तरीसुद्धा ह्या कढीला खूप छान स्वाद येतो, खूप मस्त लागते. आणि किंवा लसणाच्या अजून पाकळ्या तुम्ही सोलून बारीक चिरूनसुद्धा अजून जर टाकले तर जास्त लसूण ह्या कढीमध्ये खूप छान लागतो. तर आता थोडीशी हळद घालून थोडंसं परतून घेऊयात.
आणि आता मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घालून आता त्यामध्ये टाकलेलं आहे. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, कारण ताक अगदी थोडंसं 1.5च वाटी ताक होतं आणि शिवाय आंबट नव्हतं, म्हणून आपल्याला पाणी जास्त टाकायचं नाही. तुमचं जर ताक आंबट असेल तर पाणी थोडंसं तुम्ही जास्त घालू शकता. आता आपल्याला भजी टाकायचेत म्हटल्यानंतर ही कढी थोडीशी पातळ करायची आणि जर भजी नसतील तर तुम्ही थोडी घट्ट होण्यासाठी बेसन थोडंसं जास्त वापरलं तरी चालेल. आता बघा छान अशी उकळी आणायची आपल्याला, कारण कढीपत्त्याचा अर्क उतरला पाहिजे, मसाल्याचा लसूण मिरचीचा अर्क त्यामध्ये चांगला उतरला पाहिजे. त्यासाठी आपल्याला कढी चांगली उकळून घ्यायची. आवडत असेल तर तुम्ही गूळही त्यामध्ये घालू शकता. आपण या कढीमध्ये भजी टाकणार आहोत म्हणून ही थोडीशी कढी आपण पातळ धरली, कारण भज्यामध्ये ही कढी शोषली जाते आणि मग कढी अजिबात शिल्लक राहत नाही जर घट्ट केली तर. थोडीशी पातळ केली म्हणजे थोडीशी कढी आणि भजी खाण्याला खूप छान मजा येते. तर आता बघा कढी छान आपली उकळलेली आहे, बारीक चिरलेली, त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आपली कढी छान अशी तयार झाली. पण तुमच्या लक्षात आलं असेल आपण अजून मीठ घातलेलं नाही आहे. मीठ घातलेलं नाही म्हणून आपली कढी अजिबात फुटलेली नाही. अगदी शेवट आपल्याला त्या चवीपुरतं आपण त्यामध्ये घालणार आहोत मीठ. आता मीठ घातल्या अगदी शेवट घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर अगदी थोड्या वेळानेच आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. आता मीठ घातलं आहे, थोडंसं विरघळेपर्यंत अगदी थोडंसं अर्धा मिनिट एक मिनिटभर आपल्याला उकळवायचं आहे आणि लगेच त्यामध्ये आपण आता भजी घालणार आहोत. भजी घातल्यानंतर अगदी अर्धा मिनिट वगैरेच आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायची, फक्त भजी हलवून घ्यायचं आहे आणि आपण लगेच गॅस बंद करणार आहोत. जर ऐनवेळेस तुम्हाला जर भजी टाकायची असतील तर तुम्ही कढी करू शकता, भजी करू शकता आणि जेवणाच्या वेळेस तुम्ही ऐनवेळेस भजी टाकून थोडीशी गरम करून ऐनवेळेस घेऊ शकता. आता आपण एका भांड्यामध्ये कढी काढून घेऊया. तर बघा मस्त अशी आपली कढी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भजीसुद्धा बघा त्यामध्ये लगेच मऊ होतात, अशा पद्धतीची आपण भजी पण केलेली आहेत. तर भज्याची कढी आपली बघा पाहताच क्षणी तुम्हाला तोंडाला पाणी सुटेल. भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर ही कढी खूप छान लागते. आणि आता तुम्ही बघू शकताय भजीसुद्धा त्यातले अगदी मऊ झालेले आहेत. आपण चमच्याने सुद्धा बघूयात. हे बघा, हे बघा लगेच भज्याचे दोन तुकडेसुद्धा लगेच होतात आहेत. असे भिजले की त्यामध्ये मस्त मिक्स करून अगदी छान लागतात. तर तुम्हाला हा कढीचा व्हिडिओ कसा वाटला आणि ही कढी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग असंच भेटूयात ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.